नमस्कार, मी आरती, Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पूर्वीच्या विद्यमान आमदार सौ सुलभाताई गायकवाड यांच्या नेतृत्वात भाजपाकडून राहुल गांधी यांच्या विरोधात निषेध मोर्चा. काही दिवसांपूर्वी राहुल गांधी यांनी नरेंद्र मोदी यांच्या विरोधात त्यांच्या स्वर्गवासी आईचा आक्षेपार्ह व्हिडिओ बनवला होता. त्यांच्या निषेध म्हणून कल्याण पूर्वीचे आमदार सौ सुलभाताई गायकवाड
यांनी मोर्चा काढून निषेध व्यक्त केला. भाजपाच्या कार्यकर्त्यांनी हातामध्ये झेंडे व राहुल गांधी यांच्या विरोधातील फलक घेऊन घोषणा दिल्या. यावेळी भाजपच्या कार्यकर्त्यांनी आईचा अवमान करणारे राहुल गांधी यांच्या विरोधात आक्रोश व्यक्त केला. तसेच सुलभाताई गायकवाड यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की, राहुल गांधी यांनी नरेंद्र मोदींच्या विरोधात त्यांच्या स्वर्गवासी आईचा जो अपमानकारक व्हिडिओ व्हायरल केला त्याच्या विरोधात नारी शक्ती त्यांचा विरोध व्यक्त करत आहे. अशा प्रकारे कोणाच्या आईबद्दल असे अवमानकारक कृत्य केले तर नारी शक्ती भाजप स्टाईलने त्यांना दणका दिल्याशिवाय राहणार नाही. तसेच माताजी का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान अशा प्रकारच्या घोषणा देण्यात आल्या. स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी अशी आपल्या भारताची संस्कृती आहे. अशा पद्धतीने काँग्रेसवाले भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या मातोश्रीबद्दल व्हिडिओ व्हायरल करत असेल आणि अपमानकारक वक्तव्य करत असेल तर आम्ही त्यांना कधीही माफ करणार नाही. अशा प्रकारे AIच्या माध्यमातून कृत्य करत असेल तर त्याच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. जी व्यक्ती हिंदुस्थानीच्या मातेला मानत नाही, त्यांना नमन करत नाही, त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार, अशा प्रकारच्या भावना भाजपच्या महिला कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या.
आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब यांच्या स्वर्गवासी आईबद्दल जे राहुल गांधींनी जे व्हिडिओ व्हायरल केला त्याबद्दल आम्ही नारी शक्ती आज इथे निषेध करतो त्यांचा. आणि ही नारी शक्ती एक आपल्या आईबद्दल जे काही अपशब्द वापरतात त्याचा आम्ही म्हणजे ही नारी शक्ती कधीही सहन करणार नाही. आणि याच्या पुढे जर असं काय केलं तर आम्ही भाजपा स्टाईलने त्यांना एक दणका दाखवणार.
नरेंद्र मोदी आणि त्यांच्या आईचा AIचा जो व्हिडिओ आहे तो व्हायरल झाला आहे. भाजपने आक्रमक पवित्रा घेतला. आज तुमचं आंदोलन होतं, काय मत?
माताजी का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. आपण जर बघितलं तर स्वामी तिन्ही जगाचा आई बिना भिकारी अशी आपल्या भारताची संस्कृती आहे. आणि अशा या संस्कृतीमध्ये जर काँग्रेसवाले वारंवार आपल्या भारताचे पंतप्रधान देशाचे नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या स्वर्गीय माताजी त्यांच्याबद्दल बिहारमध्ये सुद्धा त्यांनी अपमानजनक वाक्य केलं होते. आणि आज आपण बघितलं असेल तर त्यांनी AIच्या माध्यमातून जो त्यांचा व्हिडिओ बनवलेला आहे तो अतिशय घृणास्पद असा व्हिडिओ आहे. आणि त्याचा निषेध म्हणूनच आम्ही आज भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या महिला मोर्चा म्हणून आज या ठिकाणी कल्याण पूर्वमध्ये आपण हा आंदोलन करण्यात येत आहे. निषेध म्हणून हा आमचं आंदोलन आहे. आणि कुठल्याही महिलेचा जर अपमान ते करत असतील तर त्याला आम्ही कधीही माफ करणार नाही. आज आपण बघितलं तर राहुल गांधी जे आपल्या हिंदुस्थानच्या माता म्हणून ते आपल्याला मानत नाही, त्याला नमन करत नाही, अशाकडून आपण काय अपेक्षा करणार? म्हणून आज आम्ही या ठिकाणी हा निषेध आंदोलन म्हणून या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.